डोळे, कान, नाक, जीभ आणि त्वचा. आपल्याला या ज्ञानेंद्रियांमार्फत सभोवतालच्या पर्यावरणातील विविध प्रकारची माहिती मिळते. या ज्ञानेंद्रियात विशेष प्रकारचे संवेदीग्राही असतात. या संवेदीग्राही पेशी विशिष्ट उद्दीपनाला संवेदनशील असतात. उदाहरणार्थ, डोळ्यांना प्रकाशाच्या संवेदना ग्रहण करण्यासाठी प्रकाश संवेदीग्राही असतात. कानांना ध्वनीच्या संवेदना ग्रहण करण्यासाठी ध्वनी संवेदीग्राही असतात. त्वचेला तापमान ग्रहण करण्यासाठी उष्मा संवेदीग्राही असतात. आपल्या जिभेमध्ये व नाकामध्येही चेता असतात. त्यांना अनुक्रमे रुचिग्राही व गंधग्राही चेता असे म्हणतात. रुचिग्राही चेता पदार्थाच्या चवीची माहिती देतात, तर गंधग्राही चेता विविध वासांविषयी माहिती देतात. चेतापेशींच्या कार्यानुसार त्यांचे वर्गीकरण संवेदी चेतापेशी, प्रेरक चेतापेशी व सहयोगी चेतापेशी अशा तीन गटात करतात. संवेदी चेतापेशी. संवेदी चेतापेशी आवेगांचे वहन ज्ञानेंद्रियांकडून मेंदू व मेरुरज्जूकडे करतात. प्रेरक चेतापेशी. प्रेरक चेतापेशी आवेगाचे वहन मेंदू व मेरुरज्जूकडून स्नायू किंवा ग्रंथीसारख्या प्रेरक अवयवांकडे करतात. सहयोगी चेतापेशी. सहयोगी चेतापेशी चेतासंस्थेच्या एकात्मिकतेचे म्हणजेच संकलनात्मक कार्य करीत असतात. चेतापेशींचे प्रकार जाणून घेतल्यानंतर आता आपण
चला, हे आपण लिहून घेऊया. चेतापेशीचे प्रकार, नाव टाका.